LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.
नमस्कार, मी नासिर सय्यद, LOKKALAM NEWSमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. सध्या महानगरपालिकेची निवडणूक सुरू आहे, तर या निवडणुकीमध्ये एक असा उमेदवार आहे जो संघर्षाकडून सत्याकडे जाणारा एक सामाजिक कार्यकर्ता, जे स्वतःची एक वेगळ्या प्रमाणे आपला प्लॅटफॉर्म तयार केलेला आहे आणि आत्ता ते आपल्या सध्या आपल्या प्रचार मध्ये आहेत. त्यांच्याशी आपण संवाद साधूया. नमस्कार.
नमस्ते.
आपल्याबद्दल काही आपण आतापर्यंत जे काम केलेलं आहे किंवा आतापर्यंत जे तुम्ही संघर्ष केलेला आहे, त्या संघर्ष आम्हाला थोडं एकदम साध्या आणि सोप्या भाषेत सांगा.
संघर्ष सांगायला गेलं तर भरपूर आहे, पण खऱ्या अर्थानं आज ही लढाई आहे ती माझ्या जनतेसाठी आहे. कारण आज बघत आहात की सर्वजण फक्त सत्तेसाठी भुकेलेले आहेत, स्वतःचं घर भरण्यासाठी भुकेलेले आहेत. प्रत्येकजण आपल्या स्वतःचा फायदा बघून ह्या रणांगणात उतरतात, पण आपली भूमिका ही आपल्या युवकांसाठी असेल, युवतींसाठी आहे, आपल्या महिलांसाठी आहे, महिला सक्षमीकरणासाठी आहे का आणि येणाऱ्या पिढीच्या भविष्यासाठी आहे. आपली ही लढाई फक्त आणि फक्त जनतेसाठी आहे. कारण बघा, आज सगळेजण स्वार्थी बनून नाही चालत, कारण कुणीतरी हा विडा उचलला पाहिजे आणि जनतेच्या संरक्षणासाठी उभं राहिलं पाहिजे. त्यासाठी हा विडा मी उचललेला आहे. किती जरी आम्हाला नाकारलं, आज पक्षाने कितीही डावललं तरी ही लढाई पक्षासाठी नव्हती तर आमची जनतेसाठी होती आणि ही लढाई शेवटच्या क्षणापर्यंत राहील. आपण पाहिलं की कोरोनाच्या काळामध्ये पण आपण जनतेसाठी काम केलेलं आहे. पुराच्या वेळेला पण ज्या ज्या वेळेला महापूर आला, पूर आला, त्यावेळेला आमची सर्व टीम त्या ठिकाणी उपस्थित राहून जनतेसाठी असेल, प्रशासनासाठी काम केलेलं आहे. ज्या वेळेला NRC CAAचं आंदोलन चालू होतं त्यावेळेला 94 दिवस मी स्वतः तिथे थांबून सर्व महिलांचं मार्गदर्शन आणि तिथं असलेल्या सर्व उपस्थितांचं जे काही टीका टिप्पण्या होत होत्या त्याच्यावरती आपण काम केलेलं आहे आणि आपल्या या मुस्लिम समाजाला न्याय मिळवून देण्यासाठी ठामपणे 94 दिवस मी तिथे थांबलेले आहे. तर माझी भूमिका एवढीच आहे की आपल्याला सलोख्यानं राहायचं आहे, कोणी हिंदू नाही, कोणी मुस्लिम नाही, तर आपल्याला सर्वांनी एकत्रित येऊन लढायचं आहे, कारण ही लढाई माणुसकीची आहे, न्यायाची आहे, हक्काची आहे.
समजा जर आता तुम्ही निवडून आला तर प्रभाग क्रमांक 15मध्ये सगळ्यात पहिल्यांदा तुमचं विजन काय असेल आणि सगळ्यात पहिला तुम्ही कुठलं काम करणार?
माझं विजन तर का रस्ता, डर्निस, गटारी ही तर कामं आहेतच, त्याला काय आपण डावलू शकत नाही, हे प्रत्येक प्रतिनिधीचं काम आहे. पण त्याच्या पलीकडे जाऊन आता बघा, 1-2 गुंठ्याची जी जागा आहे तर त्या आपण सातबाऱ्याला लावून देण्याचं काम करणार आहोत. कायद्यानं ते आपण भांडून तो मुद्दा मांडून आपण तो न्याय मिळवून देणार आहे. प्लस जे गुंठेवारी आहे त्याच्यामध्ये पण आपण त्या तरतुदी आहेत तर ते पण आपण करणार आहोत. जे सातबाऱ्याचं आहे ते काम करणार आहोत. जे 8% युनिट आहे घरपट्टी पाणीपट्टीचं, तर ते आपण 60%वर करणार आहे, 1% कमी होईल. आणि सगळ्यात महत्त्वाचं, जोपर्यंत हे एक वर्ष ह्या कालावधीला लागेल निवडून आल्यानंतर, तर तोपर्यंत माझे येणारं जे मानधन असेल नगरसेवक म्हणून, तर हे मानधन मी 1 रुपयाही घरात घेऊन जाणार नाही. ते आपल्या या जनतेच्या कामासाठी आणि विकासासाठी सर्व लावणार आहे. ते पूर्ण मानधन माझ्या जनतेसाठी असेल.
तर ह्या होत्या जयश्रीताई पाटील, अपक्ष उमेदवार, प्रभाग क्रमांक 15 मधून.
LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.